वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक 11 एप्रिल रोजी भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान महावीर समितीचे अध्यक्ष श्री निर्मलजी भंडारी व श्री अमोलजी पारख भगवान व महावीर जयंती निमित्ताने रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, अबालवृद्ध महिला समस्त जैन बांधव यांनी मोठ्या उत्साहात सहभागी होऊन भगवान महावीर यांची जयंती आनंदी वातावरणात नाशिक रोड शहरामध्ये रथ तयार करून भगवान महावीर यांची शहरामध्ये भव्य अशी मिरवणूक काढून कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमचे प्रतिनिधी मनीषजी मुथा समस्त जैन बांधव यांचे मनापासून आभार. समाज हा एकरूप होणं व दुसऱ्याच्या जनकल्याणासाठी व गोरगरिबांना मदत करणं असे अनेक विविध कार्यक्रम राबविण्यात आलेत. मान्यवरांचे भाषण समाजाला व इतरांना प्रेरणादायी ठरणारे असे आहे. बेवारस जनावरांना त्यांना एक त्यांचा हक्काचं घर निर्माण करून देण्यासाठी समस्त जैन बांधव कटिबद्ध आहेत. त्यांचं संगोपन करणं हा जैन धर्म उपयोगी ठरत आहे. जैन बांधवांनी गोरगरिबांसाठी मोफत असे नेत्रशिबिर व आरोग्य सेवा देऊन आपण समाजाची एकरूपता दाखवलेली आहे. त्यामध्ये अनेक डॉक्टर, ॲम्ब्युलन्स सेवा, रक्तदान शिबिर यांचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. अशोक चोरडिया, सुनील बेदमुथा, सुनील चोरडिया, अशोक चोरडिया, दिलीप कोचर, हेमंत कांकरिया, मेमीचंद बेदमुथा, विनोद दुमर, संजय संतेची, विनोद बाफणा, गिरीश शहा, संतोष धिया, संजय कुमार, शांतीलाल धाडीवाल, पारस संकलेचा, संयम धाडीवाल, दिलीप संकलेचा व राजू बोथरा आदी जैन बांधव यांनी महावीर जयंतीनिमित्त सर्व नाशिक रोड नाशिक यांना शुभेच्छा दिल्यात. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी मनीष मुथा, नाशिक रोड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.